नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त न वेळ घेता आज आपण महत्वाच्या दोन ते तीन मुद्द्यावर बोलूया, जे की एनटीए कडून नोटीस पब्लिश झालेली आहे. त्यामध्ये मॅक्झिमम विद्यार्थ्यांचं लक्ष नसेल नोटीसकडे किंवा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं लक्ष असू शकते, ओके. पण त्या नोटीसमध्ये काय दिलेलं आहे आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, ओके. तर आता दोन दिवसाआधी सुद्धा एक एनटीए कडून नोटीस पब्लिश झालेली होती. त्या नोटीसमध्ये असं सांगितलेलं आहे त्यांनी की बघा, आता तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, जे काही नीट रिपीट करत असतील विद्यार्थी आणि जे रिपीट करत नसतील अशा विद्यार्थ्यांना माहिती असेल, दोन हजार चोवीस ला पेपर फुटी झाली होती, पेपर लीक झालेला होता. पेपरच्या दिवशी मागच्या वर्षी दोन हजार चोवीस ला पाच मे रोजी परीक्षा होती, बरोबर आहे. तर पाच मे रोजीच्या आधीच पेपर हा बाहेर विद्यार्थ्यांकडे गेला होता. म्हणजे हा जो काही अदर स्टेटमध्ये जास्त हा प्रकार घडला होता आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लातूर, नांदेड यासारख्या ठिकाणी काही जे काही शिक्षक आहेत वगैरे आढळले होते, जेणेकरून त्यांच्याकडून हा पेपर लीक झालेला होता, बरोबर आहे. तर त्याच्यावरच एक त्याच्यात आधारे एक नोटीस पब्लिश झालेली आहे. असे काही तुम्हाला कोणी व्यक्ती मिळत असेल जे सांगत आहे की आम्ही एनटीएचे जे काय आहे हे एनटीएचे माणसं आहो आणि एनटीए कडून जे काय आहे ते तुम्हाला पेपर देऊ किंवा दोन लाखामध्ये तीन लाखामध्ये तुम्हाला आमिष दाखवून तुमच्याकडून अशी तुमच्याकडून दिशाभूल करून तुमचा हा फ्रॉड होऊ शकतो, जेणेकरून मागच्या वर्षी जसं झालं यावर्षी होऊ नये, यामुळे एनटीएने अशी नोटीस पब्लिश केलेली आहे. असा जर कोणता व्यक्ती तुम्हाला आढळत असेल तर चार म्हणजे जे काही चार मेला परीक्षा आहे तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही त्यांची ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन किंवा ईमेलवर जाऊन किंवा काही त्यांनी कॉन्टॅक्ट सुद्धा रिलीज केले आहेत त्यावर तुम्ही कॉल करून त्यांना तुम्ही तक्रार करू शकता, जेणेकरून जसं मागच्या वर्षी जसं घडलेलं आहे तसं घडू नाही. आणि परत बघा, मागच्या वर्षी सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हे तक्रार केलेली होती की एनटीएचा पेपर फुटलेला आहे आणि ते स्पष्ट सुद्धा झालेलं होतं, तरी सुद्धा त्याच्यावर एक ते दीड महिना काउन्सिलिंग सुद्धा लेट झाली आणि कोर्टात केस चालली, पण त्यावर काहीही झालेलं नाही, ओके. तर असंच लेट न होता आणि विद्यार्थ्यांचं भविष्याचं नुकसान न होता काही विद्यार्थ्यांना ज्यांचा स्टडी नसताना दीडशे दोनशे मार्क्स सुद्धा त्या विद्यार्थ्याला पडत नव्हते, अशा विद्यार्थ्यांना सहाशे प्लस सुद्धा मार्क्स पडलेले आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना सातशे सहाशे प्लस मार्क्स जाणार होते त्यांना दीडशे आणि दोनशे मार्क्स पडलेले होते. असं हे सॉफ्टवेअरमुळे काय सिस्टीममुळे असं काहीतरी अर्थ असून या गोष्टी या मागच्या वेळेस घडलेल्या आहेत. ह्याच गोष्टी होऊ नये यामुळे एनटीएने यावर प्रॉपर लक्ष दिले आहे आणि आधीच जे काय आहे या विद्यार्थ्यांना आणि पालकांना अलर्ट केलेलं आहे, एवढं लक्षात असू द्या. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आता कालच एक नोटीस आलेली आहे एनटीएच्या वेबसाईटवर, तुम्ही जर जाऊन बघितलं असेल तर, की आता जे काय आहे सिटी सिटी अलॉटेड केलेली आहे. म्हणजे सिटी ज्या विद्यार्थ्यांना सिटी माहिती माहिती घ्यायचं असेल म्हणजे फर्स्ट सेकंड थर्ड, आपण जेव्हा नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरतो तेव्हा तीन ऑप्शन असतात आपल्याला, that your choice, म्हणजे तुमच्या चॉईसची सिटी घेण्याला तीन ऑप्शन, म्हणजे ते फर्स्ट सेकंड आणि थर्ड आपण टाकू शकतो, बरोबर आहे.
तर म्हणजे आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे मला कॉल आले किंवा आमच्या स्टाफ मेंबरला सुद्धा कॉल आले की सर की तुमचं जे काही आहे ऍडमिट कार्ड रिलीज झालेलं आहे का? पण ऍडमिट कार्ड रिलीज झालेलं नाही, ही सिटी रिलीज झालेली आहे, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर असं तुम्ही जर दूरचे असणार तर त्यामध्ये असं होऊ शकतं की तुम्हाला जायला तिथे वेळ नको आणि प्रॉपर तुमची सिटी जी आहे ती तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. पण ऍडमिट कार्ड आतापर्यंत रिलीज झालेलं नाही. ऍडमिट कार्ड हे एक तारखेला रिलीज होणार आहे. पण आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांना अशी नोटीस आलेली आहे, ईमेलवर असेल, टेक्स्ट मेसेजवर असेल की तुमच्या ईमेलवर काही मेसेज आले का हा बघा. प्रत्येकाने तुमचा जो काही रजिस्टर्ड ईमेल दिलेला आहे, जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर दिलेला आहे, जेव्हा आपण नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरता वेळेस त्यावर चेक करा, कारण जेणेकरून तुम्हाला परीक्षेला प्रॉब्लेम येणार नाही. काही विद्यार्थ्यांचा काही विद्यार्थ्यांकडून ऍप्लिकेशन फॉर्म भरताना अशा चुका झालेल्या आहेत, त्याच आता म्हणजे दुरुस्त तुम्हाला करता येणार आहे, रिअपलोड करता येणार आहे. ज्यावर तुमचं लक्ष असू द्या, ईमेल आणि टेक्स्ट मेसेज यावर लक्ष ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला प्रॉब्लेम येणार नाही. जे करून आता काही विद्यार्थी जे काही आहेत हे बारा बारा चौदा चौदा तास स्टडी करत आहेत, त्यांचं मोबाईलकडे लक्ष सुद्धा नाही. त्यामुळे अशा गोष्टी पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि जे काय आहे या मोबाईलवर जो काही रजिस्टर्ड ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर आहे त्यावर लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पुढे त्रास होणार नाही. ह्याच आपल्याला आजच्या व्हिडिओत जाणून घ्यायचं होतं. तुम्हाला जर महत्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही आपण महत्वपूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.